नमस्कार, मी मोनिका आणि Namaste Nanded या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत मराठ्यांचा जनजागृती व शांतता रॅली आहे. तर या अ, रॅलीमध्ये मुलींना संवाद साधूयात की त्यांच्या रॅलीमधलं काय मत आहे. तुम्हाला या रॅलीत सहभागी होऊन कसं वाटतं?
आम्हाला या रॅलीत सहभागी होऊन चांगलं वाटते. आज या रॅलीचा मेन उद्देश म्हणजे राज कॉर्नर पासून अ, छत्रपती चौक पर्यंत ही रॅली करण्यात आलेली आहे. मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण भेटावं म्हणून मरा- मनोज जरांगे पाटील यांनी आज या रॅ- रॅलीचा अं, रॅलीचा उद्देश ठेवला आहे. मराठ्यांना आरक्षण मिळावा फक्त हीच आमची इच्छा.
आम्हाला या रॅलीत सहभागी होऊन खूप छान वाटतं. आम्ही एकनाथ पाटील अकॅडमीचे स्टुडंट आहोत. मनोज जरांगे पाटलांनी आज जी जनजागृती अ, रॅली आलो- आयोजित केली आहे, त्याच्यामध्ये आम्ही मराठा आरक्षणासाठी अ, प्रतिसाद द्यावा आणि केंद्र शासनाने त्यांच्या मागण्या पूर्ण कराव्या अशी आमची इच्छा आहे. ही रॅली अत- अत्यंत शांततेने पार पडावी अशीच आमची इच्छा आहे. मराठा सेवक म्हणून आम्ही या रॅलीत सहभाग घेतलेला आहे आणि जो काही अ, जरांगे पाटलांच्या या रॅलीला जो काही प्रतिसाद मिळेल त्याच्यावर आम्ही ठाम राहू. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव स्व जिजाऊ भगवानराव कदम, देगाव कुराडा. मी या शांत या रॅलीमध्ये आहे कारण आम्हाला कुठेतरी आरक्षण पाहिजे, कारण की आरक्षण नाहीये जिथे आम्ही जरी आमचे पॅरेंट्स पैसे लावून अ, आमचं वावर रान विकून जरी आम्हाला पैसे लावत आहेत तरी पण कारण आम्हा कारण की आम्हाला आरक्षण नसल्यामुळे कुठेतरी आम्ही मागं पडतो. आरक्षण नसल्यामुळे जे आम्हाला अनएम्प्लॉयमेंट आहे, अ, म- माझ्या भावांना आणखी असे खूप मराठी अ, भा- माझे बांधव आहेत जे सगळ्यांना असं एकच प्रॉब्लेम येते की कारण आरक्षण नसल्यामुळं सगळे मागं पडत आहेत आणि याचमुळं माझ्या आई वडिलांना, काकांना, सगळ्यांना फाशी घ्यायचं आणि आत्महत्या करण्याची वेळ येते. यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे, कारण आम्हाला आम्हाला आमचा हक्क पाहिजे आणि हे आत्महत्या थांबवण्यासाठी एकच पाहिजे, ते म्हणजे आरक्षण.
आम्ही सकल मराठा समाज Nanded यांच्या वतीनं आज मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. आमची मागणी एकच आहे, आम्हाला पन्नास टक्केच्या आत आरक्षण पाहिजे आणि ते पण ओबीसीतून. आम्हाला जे गव्हर्नमेंटनं दहा टक्के आरक्षण जाहीर केलेलं आहे आम्हाला ते मान्य नाही, कारण हेच गव्हर्नमेंट आम्हाला दहा टक्के आरक्षण देत आहे, पुन्हा यांचाच एखादा भिडू कोर्टात जाऊन आमच्या विरोधात याचिका दाखल करतोय आणि पुन्हा आमचं आरक्षण पन्नास टक्केच्या वर मर्यादा गेली म्हणून आमचं आरक्षण रद्द होतंय. अशी फसवेगिरी सरकारनं बंद करावी ही आमची मराठ्यांची हात जोडून कळकळीची विनंती आहे. आम्हाला आरक्षण सरसगट ओबीतून पन्नास टक्केच्या आत पाहिजे, त्यामुळं सरसगट मराठे ओबीसीतून समाविष्ट करून घ्या ओबीसीत आणि सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा आणि मराठ्यांना मराठ्यांच्या लेकरांना न्याय द्या. आतापर्यंत मराठ्यांच्या पिढ्याने पिढ्या तुम्ही बर्बाद केल्यात. मराठ्यांना आरक्षण पूर्वी नव्हतं का? छत्रपती शाहू महाराजांच्या वेळेस मराठ्यांना आरक्षण होतं, हैदराबाद गॅजेटच्या नोंदी सापडलेल्या आहेत, मराठ्यांना आरक्षण होतं. मग आता आम्ही मराठवाड्यातल्याच मराठ्यांनी असं काय पाप केलं? विदर्भातले आमचे सगळे सगळे.
सगळे सोयरे ओबीसी मध्ये आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले आमचे सोयरे ओबीसी मध्ये आहेत, मग आम्हीच का ओबीसीत नाही, आम्हालाच का नको? तर सर्व सरकारला आमची हात जोडून विनंती आहे मराठा बांधवांतर्फे की आम्हाला सरसकट ओबीसीतून आरक्षण द्या, पन्नास टक्क्याच्या आत देऊन आम्हाला न्याय द्यावा. आमच्या लेकरा बाळाच्या शिक्षणासाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आम्हाला हे गहू तांदूळ दीड हजार रुपये ही लाडकी बहीण, अहो कशाला देता आम्हाला दीड हजार? आम्हाला या दीड हजाराची गरज नाही, तुमच्या गव्हा तांदळाची गरज नाही. आम्हाला आमच्या लेकराचं भवितव्य घडवण्यासाठी आम्हाला ओबीतून आरक्षण पाहिजे आणि ते आरक्षण आम्ही आमच्या हक्काचं आहे. आम्ही काय तुम्हाला भीक मागणार झालो, आमचा हक्क आम्हाला द्या, एवढीच हात जोडून विनंती करतो. जय जिजाऊ.
आमच्या हक्काचं कोण म्हणतात देत नाही? लढेंगे जीतेंगे. एक मराठा, मराठा.
कसं वाटतंय या रॅलीत येऊन?
छान वाटते, छान वाटते.
कसं वाटतंय या रॅलीतून? कशासाठी आलात नेमकं?
आरक्षणाला.
आरक्षण भेटेल का?
हो, भेटत भेटणार, हक्काचं आहे. सुभद्राबाई बाबूराव कदम, देगाव कुराडा. छान वाटते आम्हाला, आरक्षण भेटणार आपल्याला पण भेटणार. हा, शंभर टक्के.
शंभर टक्के. या रॅलीत तुमची नेमकी भूमिका काय आहे?
आम या रॅलीत आमची भूमिका काहीच नाही. आम्ही ही शांत रॅली का ठेवली? कारण आम्ही खूप मागं रॅली काढल्या आणि मनोज जरांगे पाटील उपोषणाला सुद्धा बसले. त्या उपोषणा बसल्याचा काहीच फायदा झाला नाही. का तर हा सरकार झोपी गेलेला आहे, याला जागा कोण करावं यासाठी आम्ही रॅली काढलेली आहे आणि या रॅलीला पण शांतता रॅली नाव दिलेले आहे आणि आमचा मराठा समाज या रॅलीला शांतता रॅली प्रमाणेच पार पाडेल आणि आम्हाला फार आरक्षणाची गरज आहे, त्यामुळे आम्ही ही रॅली काढली. आणि अशी सरकार आम्हाला कधीही आरक्षण देईल या विषय आम्हाला पडलेला आहे. मात्र सरकारला का जाग येणार तरी, परंतु ते आरक्षण कधी देणार? आम्हाला म्हणतात लाडकी बहीण योजना, इकडं गहू तांदूळ देतो, हे करतो, आम्हाला त्याची काहीच गरज नाही. फक्त आम्हाला आरक्षण पाहिजे. कारण गहू तांदूळ आम्ही आमच्या शेतात उगवतो, आमचं घेतात, आम्हाला देतात, त्याचा प्रश्नच नाही. म्हणून आम्हाला फक्त शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे.
तुम्ही बघू शकता इथं मराठा समाज, मराठा बांधव मोठ्या संख्येने, बहुसंख्येने उपस्थित आहेत आणि त्यांची मान्यता आणि शांतता रॅली ही अशीच अ, पार पडावी ही इच्छा आहे.